गुरुपौर्णिमेनिमित्त सोलापुरात श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाकडून भक्तांना स्वामी समर्थांचा कृपाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. अन्न हे पूर्ण ब्रह्माची साक्ष देणारं श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ या धर्मादाय संस्थेचा अडतीसावा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा उत्सव विविध धार्मिक कार्यक्रमानं गुरुवारी संपन्न झाला आहे. यानिमित्त मोठं अन्नदान देखील पार पडलं. स्वामी समर्थांची दत्ताची आरती देखील करण्यात आली.
अन्नछत्र मंडळाची स्थापना एकोणतीस जुलै अठ्ठ्याऐंशी रोजी झालेली आहे आणि तीन किलो तांदळावर शून्यातून निर्माण झालेली ही संस्था आहे. आता या संस्थेचं स्वामींच्या आशीर्वादाने इथं काम करणाऱ्या सर्व सेवेकऱ्यांचे, विश्वस्तांचे व अक्कलकोटवासियांचे सर्वांच्या सहकार्याने वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे. आम्ही अन्नदानाबरोबर सामाजिक कार्यसुद्धा करतो. निराधार ज्यांना कोणी नाही तसे निराधार लोकांना जवळ तीनशे लोकांना सकाळ संध्याकाळ गरम जेवण आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचवतो.